नमस्कार, मी सध्या आहे सोलापुरातील महात्मा गांधी प्राणी संग्रहालयामध्ये. मागील 4 वर्षापासून महात्मा गांधी प्राणी संग्रहालय हे जे आहे ते बंद आहे. एकंदरीत या ठिकाणी 45 त्रुटी ज्या आहेत त्या एकंदरीत या ठिकाणी आढळून आल्या होत्या. त्यानंतर महापालिकेने याचा पाठपुरावा केला असताना देखील 4 वर्ष झालं तरी देखील हा प्राणी संग्रहालय बंद आहे. वन्य प्रेमी असतील किंवा सोलापूर शहर वासी असतील, हे एकंदरीत हे प्राणी संग्रहालय बंद असल्याच्या कारणावरून नाराज जे आहे ते नाराजीचा सूर जो आहे तो या ठिकाणी सध्या सोलापूर शहर व जिल्ह्याच्या नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. प्राणी संग्रहालयात प्राणी असताना देखील प्राणी संग्रहालय हे एकंदरीत बंद आहे.
केंद्रीय प्राणी संग्रहालय प्राधिकरणाकडून सुरुवातीला 45 त्रुटी काढण्यात आल्या होत्या. या त्रुटींपैकी काही त्रुटींची पूर्तता करण्यात आली होती, पण अद्याप सर्व त्रुटींची पूर्तता न झाल्याने सोलापूर प्राणी संग्रहालय पुन्हा सुरू करण्याबाबत परवानगी मिळाली नाही. या संदर्भात राजनीती चॅनलने आज सोलापूर महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले मॅडम यांना विचारणा केली, तेव्हा त्यांनी सर्वात मोठी त्रुटी ही हॉस्पिटलचं असल्याचं सांगितलं. प्राणी संग्रहालयात हॉस्पिटल उभारण्यासाठी साधारणपणे 3 कोटी रुपयांचा निधी लागणार असल्याचं त्यांनी सांगितलं. हा निधी उपलब्ध करून द्यावा यासाठी आपण शासन दरबारी पाठपुरावा करत असल्याचं देखील शीतल तेली उगले मॅडम यांनी सांगितलं. हॉस्पिटल झाल्यानंतर सोलापूर प्राणी संग्रहालय हे सर्वसामान्य लोकांसाठी उघड करण्यात येणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. एकूणच सर्व परिस्थिती पाहता सोलापूरवासी असतील किंवा प्राणीप्रेमी असतील यांना प्राणी संग्रहालयातील प्राणी पाहण्यासाठी आणखी काही काळ वाट पाहावा लागणार आहे.